घाई गडबडीच्या वेळेस पटकन काही बनवायचं असेल आणि काहीतरी चमचमीत खायचं असेल, हलकं फुलकं खायचं असेल तर आपल्याला भाताची आठवण येते. आज आपण असंच सहा प्रकारच्या भाताची रेसिपी पाहणार आहोत. भात जर तयार असेल तर अगदी दहा मिनिटात हे भाताचा प्रकार होतो. साधी सोपी रेसिपी आहे आणि शिवाय बॅचलर देखील करू शकतात असा हा प्रकार आहे. चला तर मग साध्या आणि सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा पाहूया साऊथ इंडियन पद्धतीचा लेमन राईस. तर त्यासाठी इथे मी पॅनमध्ये साधारण चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि त्याचबरोबर साधारण मुठभर शेंगदाणे छान परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी तीन चमचे इतकं चणा डाळसुद्धा सोबतच टाकून घेतलेले आहे, परतून घेतलेलं आहे. आणि त्यासाठी शेंगदाणे आणि चणा डाळ छान कुरकुरीत परतून घ्यायचं. सोबतच यामध्ये इथे मी टाकत आहे तीन हिरव्या मिरच्या मधोमध कट केलेल्या. मधोमध कट केलेल्या टाकलं तरच छान भाताला तिखट फ्लेवर येतो थोडासा. आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, पाव चमचा इथे मी भाजलेले जिऱ्याचे पूड टाकून घेतलेला आहे. आणि शिजवून मोकळा थंड केलेला भात साधारण दोन कप इतकं टाकून घेतलेलं आहे. साध्या वाटीने मोजल्यास साधारण तीन वाटी इतकं थंड झालेला भात यामध्ये टाकून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. इथं मी दाखवलेल्या कुठल्याही भाताच्या प्रकाराला थंड भातच हवा आहे आणि त्याचबरोबर मोकळा सुटसुटीत शिजवलेला हवा आहे, जेणेकरून आपलं भात छान असं मोकळा सुटसुटीत होतो. तर या ठिकाणी सगळं पावडर मसाले यामध्ये मिक्स करायचं. दोन मिनटं छान झाकून एक वाफ द्यायची आणि त्याचबरोबर यामध्ये एक मध्यम आकाराचा लिंबाचा रस यामध्ये टाकून घेतलेला आहे. पोहे खायच्या चमच्याने साधारण एक चार चमचे इतकं. आणि थोडीशी कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेली आहे, परतून घेतलेलं आहे. आता मोठ्या फ्लेमवर साधारण अर्ध्या मिनिटासाठी परतून घेतलं की इथे आपला मस्त लेमन राईस तयार. आता भाताचा दुसरा प्रकार पाहूया आणि तो म्हणजे साधा आणि सोपा मस्त चायनीज फ्राईड राईस गाड्यावर मिळतो त्या पद्धतीचा. इथे मी शिजवलेला भात घेतलेला आहे. साधारण तीन कप इतकं हे भात आहे शिजवल्यानंतर. तर आपल्या साध्या वाटीने पाहिल्यास साधारण चार वाट्या इतकं. आता याला थंड के करायला फॅनखाली ठेवायचं आहे आणि शिजवते वेळेस मोकळा सुटसुटीत शिजवून घेतलेला आहे. आता कढईमध्ये चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. थोडंसं जाडसर असं असं कुटलेलं घेतलेलं आहे. पाव कप कांदा यामध्ये परतून घेतलेला आहे आणि भाज्यांमध्ये इथे मी पत्तागोबी आणि फ्रोझन मटर आणि थोडीशी गाजरसुद्धा टाकून घेतलेले आहे. तर भाज्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी करू शकता, जास्ती करू शकता. तर पत्तागोबी मूठभर इतकं घेतलेले आहे, गाजर आणि इथे मी मटर थोडंसं कमी प्रमाणात घेतलेलं आहे. अर्धा चमचा काळे मिरी पूड टाकलेला आहे. तीन चमचे इथे मी रेड चिली सॉस आणि तीन चमचे ग्रीन चिली सॉस आणि सोबतच इथे मी साधारण एक चमचाभर सोया सॉस आणि एक मोठा चमचा टोमॅटो केचप टाकून घेतलेला आहे. सगळे सॉस आपल्याला या भातामध्ये छान मिक्स करून घ्यायचा. मोठ्या फ्लेमवर सगळ्या भाज्या परतून घ्यायचं. भाज्याला क्रंचीनेस असायला पाहिजे, अगदी गाळ असा नरम करायचा नाही.
त्यानंतर आता हे भात यामध्ये मिक्स करायचं. सॉसमध्ये ऑलरेडी मीठ असते, त्यामुळे मी मीठ टाकलेलं नाही आणि भात शिजवते वेळेस सुद्धा थोडंसं मीठ टाकून शिजवलेलं होतं, त्यासाठी आपल्याला मिठाची गरज पडत नाही. जर तुम्हाला कमीच वाटत असेल तर नंतर तुम्ही ॲड करू शकता. सगळं छान व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यावरतून थोडीशी कोथिंबीर टाकलेलं असेल तर तुमच्याकडे कांद्याची पातसुद्धा तुम्ही टाकू शकता. मोठ्या गॅसवर दोन मिनटं परतून घेतलं की मस्त चमचमीत असं चायनीज फ्राईड राईस तयार झालेला आहे. आणि तसेच आता आपला तिसरा प्रकार पाहूया. तर हा प्रकारसुद्धा फ्राईड राईसचाच आहे, पण यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा सॉस वगैरे वापरणार नाही. तर इथे आपण रेडीमेड मसाल्यापासून हे भात तयार करणार आहोत. चवीला अगदी भन्नाट होतो आणि बॅचलर देखील सहजपणे करू शकतात. तर इथे मी साधारण दोन वाटी तांदळाचा भात शिजवून घेतलेला आहे आणि त्याला थंड करायला बाजूला ठेवलेला आहे. तर इथे मी अर्धा कप पत्तागोबी, अर्धा कप इतकं कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला आणि सोबतच पाव कप गाजराच्या फोडी, थोडीशी कोथिंबीर, पाव कप इतकं इथे मी घेतलेलं आहे फ्रोझन मटर आणि तसेच साधारण अर्धा कप इतकं इथे मी कॉर्न घेतलेला आहे, तर स्वीट कॉर्न आहे. आणि सोबतच इथे मी मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि कढईमध्ये सहा चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी आणि घेतलेला कांदा यामध्ये टाकून एखाद मिनटं परतून घेतलेला आहे. आणि सोबतच जे भाज्या घेतलेल्या होते सगळ्या भाज्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. लास्टला आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. तर हे भाज्या परतवते वेळेस शक्यतो गॅसचा फ्लेम मोठा असायला पाहिजे आणि भाज्या नरम परतवायच्या नाही, क्रंचीनेस त्यामध्ये असायला पाहिजे. तर या भाज्या सगळे छान व्यवस्थित परतून घेतलं एखाद मिनटं की आपल्याला थंड झालेला भात यामध्ये टाकायचा आहे. आणि सोबतच इथे आपल्याला कुठलेही सॉस वगैरे वापरायचं नाही, तर भातामध्येच आपल्याला हे फ्राईड राईस मसाला टाकून घ्यायचा आहे. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानावर तुम्हाला हे मसाला भेटून जाईल. तर एक दहा रुपयाचा जे पाऊच असतो ते पहिल्यांदा टाकून घेतलेला आहे. तर भाताची क्वांटिटी जास्त आहे त्यामुळे आणखीन अर्धा पाऊच इथे मी टाकून घेतलेला आहे. तर हे सगळं छान व्यवस्थित या भाताला लावून घ्यायचं. आपल्याला फोडणीमध्ये वगैरे टाकायची गरज नाही. भाताला लावून घेतलं की भात यामध्ये मिक्स केले की सगळ्या भाताला व्यवस्थित हे फोडणी आणि मसाला लागला जातो. तर एखाद मिनटं इथे आपलं भाज्यासुद्धा सगळ्या छान परतल्या गेलेल्या आहे. आता भात यामध्ये टाकून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. भात परतवते वेळेस आपल्याला गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा आहे, म्हणजे भाज्या आणि भात छान व्यवस्थित परतल्या जातात आणि छान चुरचुरीत असा आवाज यायला पाहिजे, तरच भाताला छान खमंग फ्लेवर येतो. गॅस कमी करायचा नाही किंवा वाफून घ्यायचा नाही, असंच आपल्याला परतून घ्यायचं आहे कढईमध्ये. थोडीशी कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर कांद्याची पात असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता.
छान असं दणदणीत वाफ येऊ लागलं की आपलं भात छान असं तयार झालं समजायचं. तर इथे कुठल्याही प्रकारचे सॉसेस न वापरता आयत्या मसाल्यापासून तयार झालेला फ्राईड राईस तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता पाहूया भाताचा चौथा प्रकार, लोणचं भात. तुम्ही म्हणताल लोणचं आणि भात याला काय दाखवायचं, तर लोणचं भाताचाच हा प्रकार आहे. पण एकदा जर या पद्धतीने करून खाल्लात तर तुम्हाला कुठलीही पद्धत नक्कीच आवडणार नाही. आणि त्यासोबत चवीला अतिशय मस्त असलेला हा लोणचं भात साऊथ इंडियन पद्धतीचा आहे. तर इथे मी शिजवलेला दोन कप इतकं भात घेतलेला आहे, दोन चमचे इतकं लोणचं टाकून घेतलेलं आहे. कुठलंही लोणचं घ्या, काही हरकत नाही. आणि सोबतच पाव चमचा यामध्ये हळद आणि अर्धा चमचा धने पावडर आणि अगदी पाव चमचा इथे मी लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. लोणच्यामध्ये ऑलरेडी मीठ असते, भातामध्ये सुद्धा आपण मीठ टाकून भात शिजवलेला असतोच, जर नसेल तर थोडंसं जास्त टाका. हे सगळं भाताला व्यवस्थित लावून घ्यायचं. आता कढईमध्ये साधारण चार चमचे तेल टाकलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, मुठभर शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं. आणि सोबतच इथे मी थोडीशी डाळवळ सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर आणि बारीक चिरलेला साधारण अर्धा कप इतका कांदा सुद्धा यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांद्याचा हलकसं रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा, अगदी लाल करायचा नाही. त्याचबरोबर परतून घेतलं की आता यामध्ये आपण लोणचं जे मिक्स करून ठेवलेलं होतं भातामध्ये ते भात यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सगळं छान व्यवस्थित फोडणी याला व्यवस्थित लावून घेतलं की झाकण लावायचं आहे आणि दोन मिनटं छान असं कमी गॅसवर वाफून घ्यायचं आहे. तर छान असं दणदणीत वाफ आलं की इथे आपलं लोणचं भात तयार झालेला आहे. हा प्रकार नक्कीच तुम्ही कधीच केला नसताल तर नक्की करून पहा. साधा सोपा प्रकार आहे, शिवाय अगदी चुटकीशीर होतो. लोणचं तर घरात नेहमीच असतो, शक्यतो सगळ्यांच्या घरात असतो. हा प्रकार नक्कीच करून पहा, नक्की आवडेल. आता पाहूया भाताचा पाचवा प्रकार, मस्त असा पालक राईस. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये साधारण एक मोठा तांब्या पाणी टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर दोन मोठी इतकं पालक आणि एक मोठी इतकं कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे आणि दोन मध्यम आकाराची कांदे आणि चार ते पाच इथे मी काजू घेतलेला आहे, आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक इंचाचं आलं, तीन ते चार बदाम आणि त्याचबरोबर पाच ते सहा मिरच्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहे. तर हे सगळं छान असं मोठ्या गॅसवर साधारण दहा मिनटं उकडून घ्यायचं, हलकंसं रंग चेंज होईपर्यंत, कांदा हलकंसं नरम होईपर्यंत. थंड झालं की आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान प्युरी तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासोबत इथे आता भातसुद्धा थंड करायला ठेवलेला आहे. तर साधारण तीन कप इतकं भात हे आहे. आता हे थंड करून घेऊया. आणि त्याचबरोबर फोडणी देण्यासाठी कढईमध्ये साधारण एक चार चमचे तेल टाकलेलं आहे आणि दोन चमचे इतकं लोणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि तसेच इथे मी साधारण अर्धा चमचा इतकं शहाजिरा, जिरे नाही शहाजिरा टाकलेला आहे.
आणि एक चक्री फूल, एक मोठी वेलची, चार इथे मी हिरव्या वेलच्या ठेचून टाकलेला आहे आणि दालचिनीचे छोटे तुकडे टाकून घेतलेले आहे, एक तमालपत्र आणि मुठभर शेंगदाणे यामध्ये टाकून घेतलेले आहे. आवडत असेल तर यामध्ये पनीर सुद्धा ॲड करू शकता, नसेल तर माझ्यासारखं तुम्ही सुद्धा बटाट्याच्या फोडी ॲड करू शकता. तर हे सगळं छान असं परतून घ्यायचं आणि सोबतच यामध्ये टाकायचं आहे तयार करून घेतलेलं पालकची प्युरी यामध्ये टाकून एखाद मिनटं कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे. करपू द्यायचं नाही. परतून घेतलं की यामध्ये पावडर मसाले टाकायचा आहे. तर पावडर मसाल्यांमध्ये इथे मी टाकत आहे अर्धा चमचा हळद यामध्ये टाकून घेतलेला आहे, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा इथे मी धने पावडर आणि त्याचबरोबर पाव चमचा भाजलेले जिऱ्याचे पूड टाकून घेतलेले आहे. पावडर मसाले सगळं या प्युरीमध्ये छान व्यवस्थित मिक्स करायचं. सगळं छान मिक्स केलं की यामध्ये भात टाकून घ्यायचा आहे आणि सोबतच चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि दोन चमचे इतकं लिंबाचा रस सुद्धा सोबतच टाकून घ्यायचं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. मोठ्या गॅसवर एखाद मिनटं छान परतून घ्यायचं आणि त्याचबरोबर कमी गॅसवर एखाद मिनटं वाफून घ्यायचं. झाकण लावून वाफवायचं म्हणजे सगळे फ्लेवर व्यवस्थित मिक्स होतात. तर इथे आपला मस्त खमंग असा भात तयार झालेला आहे. अगदी सगळ्यांना आवडेल असा हा प्रकार आहे. मस्त असा भाताचा प्रकार आहे, नक्की तुम्हाला आवडेल. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व करते वेळेस थोडीशी कोथिंबीर वरतून टाकायची आणि मग सर्व करायची. आता पाहूया सहावा प्रकार, तो म्हणजे व्हेजिटेबल राईस. तर या ठिकाणी दोन कप इतकं शिजवलेला भात घेतलेला आहे, थंड करायला ठेवलेला आहे आणि कढईमध्ये साधारण एक चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं. त्याचबरोबर इथे मी टाकत आहे साधारण मुठभर इतकं शेंगदाणे. शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत इथे आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा त्याच्या फोडी चिरून घेतलेला टाकलेला आहे आणि एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून त्याच्या फोडीसुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. सगळ्या भाज्या बारीक चिरून घ्यायचं. पाव कप इथे मी पत्तागोबी बारीक चिरून घेतलेली घेतलेली आहे आणि चार हिरव्या मिरच्या मधोमध कट केलेल्या टाकून घेतलेला आहे. थोडीशी गाजराच्या फोडी, एक मध्यम आकाराच्या टोमॅटोच्या फोडी, कढीपत्त्याचे पानं, कोथिंबीर सुद्धा टाकून घेतलेला आहे आणि सोबतच मीठ टाकलेलं आहे, म्हणजे भाज्या थोड्याशा नरम होतात. तर या ठिकाणी हे सगळं छान व्यवस्थित परतून घ्यायचं. बटाट्याच्या फोडी शिजण्यासाठी थोडंसं म्हणजे वाफण्यासाठी थोडंसं वेळ लागतो, तेच आपल्याला बघायचं आहे चेक करून नंतर. आता हे सगळं छान व्यवस्थित परतून घेतलं की झाकण लावून आपल्याला हे भाज्या छान वाफून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं भाताला फ्लेवर येतो. इथे बटाट्याच्या फोडी छान नरम झालेल्या आहेत, अगदीच गाळ शिजवायच्या नाही, थोडंसं कडक असलं तरी काही हरकत नाही. आणि सोबतच इथे मी टाकत आहे अर्धा चमचा हळद आणि एक मोठा चमचा पावभाजी मसाला, पाव चमचा इथे मी भाजलेली जिऱ्याची पूड, अर्धा चमचा धने पावडर टाकून घेतलेला आहे. पावडर मसाले मिक्स करून घेऊया आणि सोबतच जे थंड करायला ठेवलेलं भात होतं ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता सगळं छान असं व्यवस्थित मोठ्या गॅसवर छान परतून घ्यायचं आहे आणि छान असं चुरचुरीत आवाज येईपर्यंत वाफून घ्यायचं आहे.
तर गॅस छोटाच ठेवायचा, मोठा गॅस करायचा नाही वाफवते वेळेस आणि परतवते वेळेस मोठा गॅस ठेवायचा. तर एखाद मिनटं परतून घेतलं की मस्त असं आपला हे व्हेजिटेबल राईस तयार झालेला आहे. एकदा या पद्धतीने करून पहा. हे भाताचे प्रकार करते वेळेस तुम्ही शिल्लक राहिलेल्या भातापासून सुद्धा बनवू शकता. ताजंच भात करायचं असं काही गरज नाही आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला या सहा भातांच्या प्रकारापैकी कुठला भात आवडलेला आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या साध्या आणि सोप्या रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.